नमस्कार मंडळी, तर आपण पहिल्या पार्टमध्ये आपण महाबळेश्वरचं मंदिर बघितलं, तर आपण या पार्टमध्ये महाबळेश्वरचं मार्केट आणि मॅप्रो गार्डन बघणार आहोत, स्ट्रॉबेरी गार्डन बघणार आहोत आणि हे लेक बघणार आहोत. जेव्हा आपण मॅप्रो गार्डनला जातो तेव्हा आपल्याला इथे लेक मिळतो. हा लेक देखील बघण्यासारखा आहे. इथे तुम्ही घोडेसवारी करू शकता, परत बोटिंग करू शकता आणि इथे आप-, तुम्हाला काही छोटे छोटे चाट असतात खाण्याचे, ते देखील तुम्ही करू शकता. तिथं मॅप्रो गार्डनकडे आपण जाणारच आहोत, तर त्याआधी रस्त्यावरती आपण हा लेक बघणार आहोत. एका जणाची घोडेसवारी करण्याचे दोनशे रुपये, लहान मुलांचे आणि मोठ्यांचे चारशे रुपये घेतले जातात. तर इथे घोडे जास्त असतात. जर तुम्हाला सवारी करायची असेल तर तुम्ही नक्की या लेकला भेट देऊ शकता. तुम्ही इथे हॉर्सिंग देखील करू शकता. तुम्ही बघू शकता इथे वातावरण खूप छान आहे. संध्याकाळी तुम्ही जर आले तर इथं खूप रमणार आणि त्यानंतर आपण मॅप्रो गार्डनला जाऊ शकतो. महाबळेश्वरला जर तुम्हाला फिरायला यायचं असेल तर जुलै ऑगस्ट महिना खूप छान असतो, तेव्हा पावसाळा देखील असतो. तर पावसाळ्यामध्ये हे वातावरण खूप सुंदर दिसते, तर तुम्ही पावसाळ्यात देखील येऊ शकतात. पण आपल्याला जेव्हा मुलांना वगैरे सुट्ट्या सुट्ट्यांमध्ये तुम्ही येऊ शकता, जुलै ऑगस्टमध्ये देखील येऊ शकता. जर तेव्हा सुट्ट्या असतील तर तेव्हा आपण येऊ शकतो आणि दिवाळीमध्ये देखील महाबळेश्वर फिरायला येत असतात. तर आता आम्ही नोव्हेंबरमध्ये आलेलो आहोत. इथे थंडी आहे, पण आठ वाजेपर्यंत थंडी असते, सकाळच्या आठ वाजेपर्यंत, आणि संध्याकाळी पाच नंतर थंडी आपल्याला जाणवते. एवढी जास्त थंडी आम्हाला जाणवली नाही, पण ओके. तर आता आपण गार्डन बघणार, मॅप्रो गार्डनला आम्ही आलेलो आहोत. तर मॅप्रो गार्डनच्या थोडंसं पुढेच तिकडे स्ट्रॉबेरी शेती आहे, तिथे तुम्हाला स्ट्रॉबेरी खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. मॅप्रो गार्डनला आपल्याला क्रश वगैरे भेटतील, बटर स्कॉच, ॲपल क्रश असे सगळे फ्लेवर आपल्याला तिथे मिळतात आणि तिथे आपल्याला जेली चॉकलेट वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मिळतात. मॅप्रो गार्डनला तुम्ही चॉकलेट फ्लेवर देखील घेऊ शकता. तिकडे देखावा देखील खूप सुंदर आहे आणि जे तुम्हाला लिक्विडमध्ये जे आपले फ्रूट्स ले असतात त्यांचे तुम्ही घेऊ शकतात. मॅप्रो गार्डन हे खूपच मोठं आहे आणि इथे प्रचंड गर्दी असते. रात्री जास्त गर्दी असते. रात्री काही लोक जेवायला वगैरे आलेले असतात, तर इथे हॉटेल देखील सगळ्या सुविधा आहेत. फ्लेवर टेस्ट करायला देखील मिळते. जे आपल्या चहामध्ये आपण वेगवेगळे फ्लेवर टाकतो ते देखील इथं टेस्ट करायला मिळतात. तुम्ही बघू शकता इथे ऑफरमध्ये देखील मिळतात. तर याच्यात आम्ही काही वस्तू खरेदी केलेल्या होत्या. तर हे लिक्विड होतं, तर आम्हाला लिंबूच नको होता, तर आम्ही लिंबू न घेता बाकीचे फ्लेवर खरेदी केलेले आहेत. ॲपल बटरस्कॉच हे आपल्या दुधामध्ये घ्यायचं आहे, स्ट्रॉबेरी बटरस्कॉच आपल्या दुधामध्ये घ्यायचं आहे आणि जे लिमकाचा फ्लेवर असतो म्हणजे जो लिंबूचा फ्लेवर असतो तो तुम्ही पाण्यात घेऊ शकता. आता हे रात्री आम्ही इकडे महाबळेश्वर मार्केटला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता इथे एवढी व्हरायटी आहे कपड्यांची, खूप सुंदर कपडे आहेत, पण तसेच कॉस्टली देखील आहे. तर तुम्ही इथं मुलांना घेऊन घेऊन देखील घेऊ शकता.
तर संध्याकाळी आपण जर आपण हॉटेलमध्ये थांबलो तर काय करायचं, तर तुम्ही या मार्केटमध्ये फिरू शकतात आणि यातला आनंद घेऊ शकतात. तर इथं बरेच इथे शंभर रुपयेमध्ये आम्हाला चार कॉईन भेटलेले, म्हणजे चार कोणतेही गेम आपल्याला खेळायचे आहे. सॉरी शंभर नाही तर दोनशे रुपयेमध्ये आपल्याला गेम खेळायचे आहेत, चार गेम खेळायचे आहेत, म्हणजे एक गेम खेळायचे पन्नास रुपये. तर काही जण खेळतात, काही लोकं दुसरं काही गेम खेळत असतात. लहान मुलांसाठी असेच बेटर गेम असतात, तर ते आपण इथं खेळू शकतो. मुलांना देखील आनंद मिळतो. mahableshwar market हा संध्याकाळी भरत असतो, दुपारी वगैरे नसतो. तर संध्याकाळी खूप गर्दी असते. इथे शूज, बॅग्स वगैरे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला मिळू शकतात. आणि इथे आपण जास्त करून चॉकलेट, फुटाणे जास्त विकण्यात येतात. फुटाणे आणि शेंगदाणे तिथे जास्त विकण्यात आलेले. तर आम्ही देखील काही खरेदी करून घेतलेले होते. तर तिथेच हॉटेल भरपूर आहेत. जर तुम्ही आले असणार आणि तुम्हाला रूम भेटला नसेल तर तिथे रूम देखील तुम्हाला मिळेल. तिथे तुम्हाला गेमचे भरपूर शॉप दिसतील. तर एका गेमच्या शॉपमध्ये तुम्ही जाऊ शकता. तर प्रचंड हा बिझनेस काढलेला आहे. तिथे गेम वगैरे तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला चायनीज वगैरे ज जर तुम्हाला नॉनव्हेज खायचं असेल तर नॉनव्हेजचं वेगळं आणि चायनीजचं वेगळं तुम्हाला तिथं बघायला मिळेल. बॅग वगैरे बघायला मिळतील, शूज वगैरे बघायला मिळतील. पण मला थोडं कॉस्टली वाटलं. जे मुंबईपेक्षा तर महाबळेश्वरमध्ये जी शॉपिंग करायची असेल तर ती थोडी मला कॉस्टली वाटली. तरी मी देखील काही वस्तू खरेदी केल्या. तिथून आम्ही फुटाणे, शेंगदाणे वगैरे चांगले फ्राय केलेले वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आणले आणि काही आम्ही ज्वेलरी वगैरे मी खरेदी केली आणि काही वस्तू आम्ही तिथून खरेदी करून आणले, जसे की मॅप्रो गार्डनमधून आम्ही ज्यूस वगैरे आणले. तर इथे जे ज्या वस्तू होत्या त्या मुंबईपेक्षा मला खूप कॉस्टली वाटल्या, कारण मुंबईला एवढं काही कॉस्टली वाटत नाही. जे कपडे वगैरे पण असतात ते देखील तिथे महागच वाटले. जे बेडशीट वगैरे होते ते देखील तुम्हाला पंधराशे सोळाशे रुपये असं सांगत होते. तर तिथलं फेमस म्हणजे ही आईस्क्रीम. तर हे जे हा स्ट्रॉबेरी स्क्रचची जी आईस्क्रीम आहे ते खूप बेस्ट आहे. ती तुम्हाला वन ट्वेंटी रुपीजला मिळेल आणि तिच्यामध्ये तुम्ही दोन जण देखील खाऊ शकता. तर ती एवढी छान टेस्ट होती. मला सगळ्यात जास्त जेवणामध्ये तिथे मला फक्त ती स्ट्रॉबेरी आईस्क्रीम आवडली. तिथे जर महाबळेश्वर तुम्ही गेले तर स्ट्रॉबेरी विथ क्रीम नक्की खा, नक्की त्याचा आनंद घ्या, खूप टेस्टी असते. तर तुम्ही ती घेऊ शकता. तर इथं आम्ही एक बॅग बघितली, इथून मी बॅग देखील घेतलेली. तर मला बॅगची प्राईस थोडी चांगली रिजनेबल भेटली आणि मोठी बॅग भेटली. म्हणजे को कुठे आपण शॉपिंगला वगैरे जातो तर एका जणाचे कपडे वाहतील अशी ती बॅग होती, तर ती मी घेतली. आणि ही स्ट्रॉबेरी विथ क्रीम वगैरे आम्ही घेतली. म मुलांना फ्री टाईम राहिला की तुम्ही नक्कीच या, याचा आनंद घ्या. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.